अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. दोडामार्ग वेंगुर्लेनंतर आता सावंतवाडी शहरात मंत्री Deepak Kesarkar यांच्या विरोधात बॅनर झळकले. आता बदल हो तर आमदार नवो अशा आशयाचे हे बॅनर शहरात अज्ञाताकडून लावण्यात आले. त्यात यातील काही बॅनर फाडून काढून टाकल्याचीही जोरदार चर्चा शहरातील चौका चौकात आहे. तर बॅनरच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमदार बदलण्याचे आवाहन करणारा हा बॅनर बाबा कोण याचीही चर्चा आहे. सध्या सोशल मीडियावर लड्डू मुत्या बाबांची चर्चा आहे. हे बाबा म्हणे फिरता पंखा हातांनी थांबवतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. अशाच सावंतवाडी शहरात मात्र भलत्याच बाबांची चर्चा रंगली आहे. हे आहेत बॅनर बाबा. हे बॅनर बाबा निनावी बॅनर लावून शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांच्यावर तोफ डागतात. परंतु हे बॅनर बाबा कोण असाच सवाल नागरिकांना पडलाय. दोडामार्ग वेंगुर्लेनंतर बुधवारी सकाळी सावंतवाडी शहरात झळकलेले बॅनर चाय पे चर्चेचा मुद्दा ठरले. मंत्री Deepak Kesarkar यांच्या विरोधात अज्ञाताकडून हे बॅनर लावण्यात आले. मालवणी भाषेत या बॅनरवरचा मजकूर आहे. केसरकरांनी जनतेची कशी फसवणूक केली हे त्यात लिहिलं गेलंय. भाईंनू, आम्ही सावंतवाडीकर तुमका आपले समजा होतो, पण दर येळाक आमच्या भावनांशी खेळ केलास मो. इकास इकास आणि इकास, 15 वर्षां निस्ते कडकडतास. पण भाईंनू, मोती तलावाकडे 4 दिवे लावलास म्हणजे इकास नाही ना हो. अशा आशयाचे हे बॅनर तलाव काठासह शहरात लावले गेले. शहरात या बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. तर काही ठिकाणचे बॅनर फाडून काढल्याचीही माहिती समोर येते. उर्वरित बॅनरवर नगरपरिषद प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. शहरात मात्र या बॅनर बाबाची चर्चा चांगलीच रंगली आहे. आता बदल हो तर आमदार नव अशी ही साथ या बॅनरवरून घातली गेली आहे. आचारसंहिता कधीही लागण्याची शक्यता आहे. सावंतवाडी मतदारसंघात नारायण राणेंच्या विधानानुसार भाजपातून डझनभर, शिवसेनेतून केसरकर, ठाकरे शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडून अर्धा डझन उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयारीत असल्याचं चित्र आहे. त्यात निनावी बॅनर आणि आमदार बदलण्याचं आवाहन बघता 1.5 डझन इच्छुकातील पत्ते कट होणारे कोणत्या बॅनरखाली दिसणार अशी एकच चर्चा सुरू आहे. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.